तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर विषय काय आहे, मॅडम शिकवायला लागले त्या, त्यातनंच थोडा वेळ काढलाय, म्हणलं ब्लॉग बनवावा. तर रोहन भाऊ हसू नको, काहीतरी बोलायचं असतं. काय बोलले कधी दोन भाऊ आहे? ही आकृती मी काढली, मशरूम काढले, मशरूम यांनी सगळी आकृती कट काढलेली, मी काढताना मशरूम काढलेले. ते आकृतीत बघा कसले काढले मी आकृती. बिस्किट बिस्किट मॅडम आले, लिहून घ्या, लिहून लिहून घ्या. डर का माहोल है मॅडम आणि परत लिखना चालू करना चाहिए.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मधल्या बॉक्सात मी मशरूम काढली ती, बाकीच्या चित्र आणि माझ्या चित्रामध्ये फरक.
सुटलेला आहे. आता कुठला आहे पुढचा तास? आता लॅब आहे, लॅब आहे, लॅबला जायचं आहे. तर आता लॅबला जाऊया, मॅडम गेल्या त्या. ही बरोबर नाही आम्हाला सोडून.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत आजच्याला आम्ही सगळे मिळून लॅबला निघालोय. तर आता आमची थोड्याच वेळात लॅब चालू होणार आहे. तर आता तिथं जाऊन जरा बघूया लॅबचं काय शिकवतील ते प्रॅक्टिकल करू.
हा कुरकुर खाल्लीस ग बस. नासक्या तू जागा घेतलीस, दोन दोन रोहन एकत्र होई. इकडे बघ. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एक गोष्ट आहे, आता आपल्या ह्याला स्क्रीनला नेट नसल्यामुळे आपण गेम खेळायला लागलो. आता तर मित्रांनो, आत्ताच जेवणाची सुट्टी झाल्या, आपण सगळी जेवायला निघालो. मित्र पुढे गेले ते आपण मागं राहिलोया. प्रणव आणि मी जरा थोडंसं काम होतं ती करायला गेलतो. लॅब झालीच आत्ता. आता चला तिकडे सगळी बसली असतील जेवायला, जाऊन लवकर पोट भरून जेवूया. आणि परत आणि कशाच कुठलं लेक्चर आहे, SSD काय तर असं काय तर नवीन आहे, आम्हाला माहीत नाही काय विषय तो, कारण पहिलं आजच पहिलं लेक्चर, अजून आमचं पूर्ण सिलेबस याचा आहे. तर बघू चला लवकर जाऊया जेवायला.
बंद कर. बंद काय कर? चल जेवाय. तुम्ही पण या जेवा. नाही, तुम्ही ताट घ्या आणि आमचा व्हिडिओ बघत बसा. चला, भोगी नाही बी आणली कोणी, राहिलेली उरलेली. हे भजी आहे बी? हे भजी दे घरात आणखी भजी दे रे. एका चपातीसाठी भांडणं भांडणं कोणी लावली?
Pradeep Gurav. असं म्हणत होतं तुला बघून.
हा बोल की. तर मित्रांनो, आपण आता जेवून क्लासरूमकडे निघालोय. त्याच्या आधी एक मामाकडे काम आहे बसचं, ते करून घेऊया. चला आता जाऊया तिकडंच. हा बघते कसं आहे, नाद करते. तर मी जाऊन
मी म्हणलं आता तुला पद्यासोबत बसला की झाला दिवस.
ऍक्शन करून धावतो का असं.
होय, असं मी त्याला म्हणलं,
मला लाजायचं नाही, सरळ व्हिडिओ करायचा आणि गप असली चार पोरं आपली मित्र.
बरोबर आहे. आणि गुरु बाहेर म्हणायचे
अरे काळ्या.
आणि खाजा काय विषय बाबा काय
काय नाही, शेणात नालाच कर सांग.
प्रदीप भाऊ खुश आहे खाज्यामुळे.
जर मी
खाज्याला
ह्याच्या कडेला बसलो नसतो, अजून बी तोंड पाडून बसलो. मला
मी आणि त्यातला म्हणलेलं परद्या बसलाय झाला विषय.
म्हणतो वाढदिवसाला का ही केल्या नाही.
काल कसं जरासं शांततेत होतं जरासं, म्हणजे दिवस चांगला होता.
माझ्यामुळे उशीर झालाय, बसचं काम करायला गेलो उशीर झाला. बाहेर का थांबलाय? पुढे जाऊन थांबायचं असते. इज्जत काढायला उभा करायला आम्हाला काढलंय बाहेर, आम्ही केलाय उशीर. नाही नाही, कॅन्सल, हात मागे घ्या.
अजून 6 मिनिटावर.
काम माझं कामा संबंध नाही इथं, तुमचं तुम्ही. म्हटलं मला बघितलं तिथं पुढं, मी म्हटलं कशाला गेलतास पुढं पुढं. हा जा जा एकटा जा, बली का बकरा हो जा. जावा की रे, जाय होईना झाले बाहेर काढ.
तर आता आपण खाली आलोय, तर ह्यो एरिया तुम्हाला दावतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत आजच्याला हे एरिया नवीन तयार करण्यात आला आहे, कारण इथं आता कुठली बी कागदपत्र जमा करायचे असेल, फी जमा करायची असेल किंवा इतर कोणतीही बोनाफाईड काढायचं असू दे, ती इथं आता होतंय. तर बघू शकता किती सुंदर दिसते ही जागा.
ए थांबा, ए कॅमेरा कॅमेरा काय नवीन घालू कॅमेरा.
उलटा ठेवून चालू काय?
ए घे घे, वर घे, वर घे त्याला.
तर भावानो, आजचा दिवस इथंच समाप्त होतोय. उद्या भेटूया चालतंय, गुड बाय.
नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं समाप्त होणार आहे, कारण तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.